एक कुटुंब असतं, कुटुंबामध्ये तीन पोरं असते, ती तीन पोरामध्ये बाप करता असतो, त्याचं काम असतं की बाबा घर चालवायचं. मग बापाला घर चालवत असताना, वडील ज्यावेळेस घर चालवत असताना जर वडिलांनी तीन पोरं जर एकाचा एकाला जर सगळं द्यायचं ठरवलं, बाबा ठीक आहे आमच्या थोरला कारभारी आहे, कारभारीला करू द्या काम, का कारभारी काम करतोय म्हणजे सगळ्याच कारभाऱ्याला द्यायचं म्हणलं. आज पतरचा दोन नंबरचा भाव नेहमी ताकद आहे, हाय रांगडा आहे, काय करतोय सांगेल ती करतोय. जर असं काम करत असेल म्हणून जर दोन नंबर भावाची जर तुम्ही पिळवणूक करत असाल तर आता हे दोन नंबर भाव दोन नंबर भावाचा अशा दिवस गेलं, बारक्याला संपलो का मोठ्याला संपलो, ही नाराज होतोय का ही नाराज होतोय. अशा पद्धतीनं धनगर समाजाचा, ओबीसी समाजाचा मोठ्याला सांभाळायचा नादात बारका काय म्हणतोय का, बारक्याला सांभाळायला मोठा काय म्हणतोय का, अशा दिवस चालले. तर आता बारका मधवा जे भाव आहे त्या भावाला कळून चुकले, बाबा ठीक आहे आमचं ही शिवाजी महाराजांची भूमी आहे, मुठभर कावळा गोळा करून त्यांना मुठभर कावळा गोळा मुठभर मावळा गोळा करून ही मुठभर मावळा गोळा करून त्यांना महाराष्ट्र स्थापन केला, महाराष्ट्र स्थापन केला, प्रत्येक महाराष्ट्र स्थापन केला. जसं महाराजांनी सांगितलं तसं आज पत्र सगळं चालत आलं. पण अचानक इतक्या दिवस झालं राज्यकर्त्यांनी त्यांचा कारभार करत असताना थोरल्या भावाला आमचं दुमत नाही, थोरल्या भावाला तुम्ही सगळं द्या पण आमचं आम्हाला द्या, मधला उभं ताकद नाही त्याच्या अंगात ताकद आहे म्हणून मधल्याचं जर तुम्ही पिळवणूक करत असाल, दाबत असाल तर मी आज धनगर समाज बांधवांना एवढा सांगतो, मी आज इथं सगळे बांध आपले बांधव विठ्ठलाच्या नगरीत खरोखर कलंकित लागायचा विषय आहे. कलंक म्हणजे काय, काही काही मातेला स्वार्थासाठी सगळं मागितलं, भरत राजानं देखील सांगितलं बाबा हे सगळं मिळत तू असं जर स्वार्थ करत असेल तर तुला कलंक लागेल. तसं जर ही सरकार कलंक जर धनगर समाजानं जसा भारतागत जर शाप दिला तर हे परत उभ्या आयुष्यात काही काही मातेचं कसं नाव ठेवायला देखील माणसं दबावते, तसं हे माणसांचं नाव काढायला देखील धनगर समाज बिलकुल घेणार नाही. आणि हे बोलतो हे हे जी भाषा ते सरकार माणसं मरायची जर वाट बघत असेल उपोषण करून चार दिवस झालं, सहा दिवस झालं, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, जर मरायची वाट बघत असाल तर समाज बांधवांनो मी आई शपथ सांगतो, मी विठ्ठलाच्या नगरीत आहे, मी ह्या क्षणाला माझा जीव त्याग करतो आणि मी जीव संपवतो. जर संपवल्यानंतर तर तुम्ही न्याय देसाल, जर तुम्ही ह्या क्षणाला जर आमच्या येडा समाज आहे, भोळा बाबडा समाज आहे, म्हणून जर ह्यांना जर तुम्ही चंद्रावर काम करत असाल तर मी जरी मेलो तर इथनं माझं अंत्ययात्रा देखील हलवू नका. का हलवू नका? जोपर्यंत माझे तर कोण मेलो तरी विठ्ठलाच्या नगरीत मरेल. आणि जर इथलं हा माझं प्रीत हलवू नका, का हलवू नका? तर ह्याच्यासाठी हलवू नका मित्रांनो, माझं कोल्या कुत्र्यानं खाऊ द्या, पण मला काय करायचंय? किती दिवस जाते? मला मरायचंय, मला जगायचंय.
त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, सगळे खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा, गर्दा करू नका, खाली बसा, सर्वांनी खाली बसा, समाज बांधवांनी खाली बसा, कोणी उठू नका, गर्दा करू नका. त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, त्यांना बाजूला घ्या, कृपया पोलीस प्रशासनाला विनंती करतो, त्यांना बाजूला घ्या.
कृपया ताबडतोब त्याला हॉस्पिटलला घेऊन जावा. कृपया ताबडतोब त्याला हॉस्पिटलला घेऊन जावा. सर्व बांधवांना विनंती आहे, ताबडतोब त्यांनी ते पिलेलं आहे, जे औषध आणलेलं आहे ते ताबडतोब हॉस्पिटलला घेऊन जावा. ते तोंडात केलेलं कृपया बाजूला काय जरा, तुम्ही सगळे बाजूला नका थोडं.
त्या बांधवांना ताबडतोब पहिले हॉस्पिटलला न्या आणि बाकीच्या बांधवांना विनंती की आपण एका ठिकाणी
कृपया सर्वांनी खाली बसा. टेकले साहेब, टेकले साहेब, तुम्ही या इकडे या, तुम्ही इकडे या.
बाकीच्या हो घोडके घोडके साहेब, त्या बांधवाला हॉस्पिटल न्यायची पहिली व्यवस्था करा आणि बाकीचे शांत बसा.
कृपया बंद सारखा चला बाहेर या, इकडे बाहेर या, चला बाहेर या.
आवाहन करा बाकी.
बांधवांना विनंती आहे, कृपया बाहेर या.
सर्व बांधवांना विनंती आहे, कृपया खाली बसून घ्या आणि त्या बांधवांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं. सर्वांना विनंती आहे, सर्व बांधवांना एक नम्र निवेदन आहे, आपण आपल्या खुर्चीवरती बसून घ्या, कुठल्याही प्रकारचा गोंधळ होणार नाही याची दक्षता घ्या.
पण बरोबर कोण गेले त्याच्या बरोबर कोण गेले? कृपया बाजू सारखा थोडस.
सर्वांना विनंती आहे, आपापल्या जागेवरती बसून घ्या. जे स्टेज समोर आहे त्यांनी खुर्चीवरती जाऊन बसा. सर्व स्टेजवरच्या बांधवांना विनंती आहे, आपण कृपया खाली जा, कृपया स्टेजच्या खाली जावं.
सर्वांना विनंती आहे, कृपया खाली या. कृपया पाच मिनिटं सर्व थांबा, पाच मिनिटं थांबा जरा.
सर्वांना विनंती आहे. आणि बाजूला आले त्यांना देखील विनंती आहे, आपण खुर्चीवरती जाऊन बसा.
कृपया सर्वजण खाली उतरा.
सर्वांना विनंती आहे.
चला खाली या. बांधवांना विनंती आहे, कृपया आपल्या उपोषणकर्त्यांची तब्येत जी आहे, शुगर जी आहे, साठ बासष्ट लेवलला आहे, पासष्ट लेवलला आहे.
प्लीज विनंती आहे.
आपण भेटीची कृपया या ठिकाणी कोणतीही विनंती करू नये. आपल्या येण्यानं आपल्या उपोषणकर्त्यांना इन्फेक्शन होऊ शकतं.
हॅलो, या ठिकाणी गँगवे मधून कुणीही सोड कोणालाही सोडलं जाणार नाही आणि स्टेजवरच्या सर्वांना विनंती. आता शेवटची विनंती, सगळेजण खाली या, खाली या बाकीचे सगळेजण.
हॅलो. अरे बाबांनो, रात्री आम्ही सांगितलं होतं की अं, आम्ही आमचा जीव द्यायला इथं बसलोय आणि इथं कोणी अनुचित प्रकार करू नका. पोलिसांनी आम्हा सहा जणांना नोटीस दिलेला आहे आणि तो ते गुन्हे आमच्यावरती दाखल होतील. म्हणजे आम्ही असं बी मारायचं आहे का आणि तसं बी मारायचं आहे का? असले काहीतरी स्टंटबाजी नाटक कोणी करण्याचा प्रयत्न करू नका. माझी विनंती आहे, असलं कोणी काय करू नका.
कृपया सर्वांनी शांतता राखा. सर्व समाज बांधवांना विनंती आहे.